स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
हां सर.
नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यात एक अफवा पसरलेली आहे. ती अफवा अशी आहे की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका इसमाचा कस्टोडियल डेथ झालेला आहे, सिव्हिल हॉस्पिटलला मृत्यू झालेला आहे, अशा स्वरूपाची खोटी बातमी ठिकठिकाणी पसरलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असून काही दुकानं परभणी शहरामध्ये बंद करण्यात येत आहेत. तर मी नागरिकांच्या लक्षात आणू इच्छितो की अशी कोणताही प्रकार घडलेला नाही. कोणत्याही महिला अथवा पुरुषाचा मृत्यू कस्टडीमध्ये किंवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेला नाही. तरी नागरिकांनी अशा कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये व आपली दुकानं, प्रतिष्ठानं चालू ठेवावी व आपले दैनंदिन कार्यभार देखील चालू ठेवावा. कृपया अफवावर विश्वास ठेवू नका व इतरांना देखील आपण सांगावे की अफवावर विश्वास ठेवू नये, आपलं दैनंदिन काम चालू ठेवावे. धन्यवाद.
परभणी शहरामध्ये सध्या कुठलंही अनुचित काहीही घडलेलं नाही. पूर्ण शहरामध्ये बंदोबस्त लोड आहे आणि कुठेही काही नाही. अ, कोणाचं आता नवीन काहीही अघटित घडलेलं नाही. त्यामुळं ह्या अनुषंगाने आपले जुने अनुभव आहेत. काही विघ्नसंतोषी लोक, काही समाजकंटक मुद्दाम अफवा करतात. सामान्य माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण करावी, घबराट निर्माण करावी, याचा परिणाम सामाजिक जीवनावर व्हावा, असे काही लोकांचे प्रयोग असतात. त्यामुळे तुम्ही या माध्यमातून तुम्हाला आमची विनंती राहील, तुम्ही पण हा माध्यमातून सगळीकडे पोहोचवा आणि कुठेही काही प्रकार झाला नाही आणि पोलीस काही प्रकार भविष्यात घडला तरी ते काढण्यासाठी सक्षम आहेत, याबद्दल तुम्हाला आम्ही शाश्वत करतो. Thank you, नमस्कार.